मग अनुसया
चाललंय कुकू लिहायचं, रेसिपी बनवायची
होय, काय बनवायची?
बोंबलाची, अंड्याची, कांद्याची वाटण वाटून.
होय,
हम्म.
बारीक कुकू कर येत नाही तू?
हम्म.
बारीक
मग बारीकच आहे की.
ही बारीकच आहे का एवढं?
हम्म.
बर.
सवय लागली एवढ्याच कुकाची.
हम्म.
लय बारीक नाही, लय मोठं नाही.
मापात काय असेल ते
हम्म.
कपाळभर कपाळभर कुकू पाहिजेच.
मग काय,
झाला नटापटा अनुसयाचा.
हम्म. नट्टेपट्ट्याला किती वेळ लागतोय.
ते बांगात का बरं कुकू भरते आणि
सवय लागली बी.
त्याचं काय शेस्त्र असतं वय?
शेसरा असन काय मला नाही सांगता यायचं.
हम्म.
बरं सवय लागली ना मला ती बांगात कुकू भरते.
हम्म.
झाला
हळदी कुकू बघ इकडे बघ बरं, एकच नंबर.
आता झाला नटापटा
हम्म, हम्म. ओके, टाकाटकच दिसायला लागली आता.
कुकू लिहून आपलं सगळे एक कुणाक काय बघायचं म्हणून मी आपली पिवशी केलेली आपलं भरायला.
बरोबर आहे,
कोकाचं कुणाक कायाचं कुणाक काऊन काय तेलाची बाटली पुरचं याचं सगळं आपलं ह्यातच आहे.
एकातच.
हम्म. कांदा कुठे धुवून घेतलाय तोवर वाटण वाटून कढईत तळाय टाकणार आहे आपण कांदा. आणि मग ह्याला रेसिपीला म्हणजे मी कांदा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, अंड्याची आणि बोंबलाची आपण रेसिपी बनवणार आहे. इथं बोंबील भिजाय घालून घेतले आणि पाट्या वाटण घेतले. आणि लय जाळ बी नाही लागणार तर हराव तापून देणार आहे कढई.
आता हे वाटण वाटून घे.
तर मित्रांनो, सुंदर असं अनुसयाचं जेवणाचं स्वयंपाकाचं चाललंय बरं का नियोजन. तर आज बोंबलाची आणि अंड्याची, तर अंड एकच आहे का नाही?
एकाच
बरं ठीक आहे, असू दे. बोंबील आणि अंड ह्याची सुंदर अशी रेसिपी अनुसया बनवती. तर त्यासाठी वाटाण वाटायला घेतलंय, पाट्यावर उट्या वाटण वाटते. तर त्या वाटणात काय काय असतं ग?
सगळं हे मस्त कळावलेलं. आता त्यामध्ये सांगितलं हे टाक खाऱ्या धन हरभऱ्याची डाळी, हे वाटण घातलं की म्हणजे कालवण मिळून येत.
हो बरोबर आहे. तर अशा प्रकारे अनुसयाचं सुंदर असं वाटण वाटून चाललंय मित्रांनो, वाटण वाटायचं. आणि ह्या ठिकाणी कांदा तळाय टाकलाय बरं का.
त्यातला आपण कढईत कांदा टाकला होता का तळायला, त्यातला आपण इथं पाट्या थोडीसा कांदा वाटून घेणार आहे हो का बाजून.
हा
तर मी काय करणार आहे आता, बाजाय काय घालायची लक्षात नाही मला. या मग मी हे काय केलंय, कढईत आपण तळाय टाकलाय ना कांदा, ते घेतलाय इथं तळल्याला वाटणात या योग जीव होईल म्हणून.
हा हा
बाजून तर मस्त नाही लागत, उलट हे असा चिरून वाटलेला आहे ना तुला बरं असतं, म्हणजे काळ नाही लागत काय नाही.
हम्म हम्म तळल्याला बाबा व्यवस्थित एकदम.
हा तर हे आपण तळून व्यवस्थित घेतलेले, यातला कांदा घेतलाय तर वाटण वाटता. आता हे आपण तळण असं तळून घेणार आहे.
हम्म
आता मग जे तळायचं ना सारं ते आता ह्यातच घेणार आहे, कारण मेंढराला उशीर होईल.
हम्म
आणि पोरगी उठली की काही काम करून द्यायचं देत नाही, बाळ बी उठल. आता आपला कांदा लाल जरद झालेला आहे. तर आता ह्यात आपण कांदा हे तळलेला आहे ना ताटलीत काढून घेणार आहे, का तर बोंबील चांगलं तळायला लागते
हम्म बरोबर आहे.
म्हणून होईनाच आपलं काढायचं. आज काय चालवले गं, उशीर झालाय का होय. हे आपण बोंबील आता कढईत टाकून घेतल्यात मस्त पैकी हात बीत धुणार. हो काय ह्या पाण्यात आपण घाण निघली, धुतल्या भिजाय घातलं होतं. त्याला कांदा तळलाय, आता बोंबील तर तळतेत. आपलं योगासरा द्यायचा राहिलाय आता.
वाटणाला.
हा तर आता म्हणजे ना सगळं रोज सगळं करून घेऊन दाखवत होती, आज चुलीव करता करता चाललंय दाखवायचं, म्हणजे वाटाण हे सगळं संगच काम करायचं चाललंय.
तळायचं बी आणि हे करायचं बी, वाटण वाटायचं बी, दुईक लक्ष देऊन काम चाललंय आज माझं. आता तेल बुडन ते मासं बुडन असं तेल टाकून घेतले आपण.
बोंबीला
बोंबील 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 असं आपलं तेल बुडन इतकं फक्त आता व्यवस्थित तळायला लागतं ना. आणि जाळ बी असा आपला मस्तपैकी जुळजुळ्या लावून घेतलाय बारीक.
बारीक
का तर मोठं लावल्या म्हणजे लय गडबड होईल ना, मग गडबड तर करायचं नाही.
सावकाश तळलं पाहिजे.
हम्म ह्याला म्हणजे काय लय शिजवायची गरज नाही, बोंबील भिजाय घातल्यामुळं. कमेंट मध्ये सांगा कस काय निर्मळ खाना कस काय स्वच्छ.
ह्यातनं अजून काय बदल करायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की.
मग काय
आता तुमच्या कमेंटनुसार मित्रांनो बदल करीत करीत आणलाय हळूहळू. आता नाही का म्हणजे
आता पोरांच्या ह्या देते होण्यात करण्यात एक दिवस असं एक दिवस तसं बी येऊ शकतंय.
बरोबर आहे,
सगळं सगळं दिवस आपलं नसतेत ना.
सारखं नसते
हा आणि कमेंट मध्ये आका काय कुणी विचारलेलं नाही का, तर आका विचारते म्हणून आधीच सांगितलेलं आहे आपण, आका नाही म्हणून इथं
तरी तरी विचारलं की अक्का बाय दिसाना म्हणून.
विचारले.
हा
आका बाई आजोळाला गेलेली, मामाच्या गावाला गेले. आणि बारका आहे काय ते पाण्यातच असते. आज दोन्ही काम संगत चाललेत नाही का हो.
हम्म हा
आता बोंबील हे साईडला सारून घेतले तर इथं आता आपल्याला अंड तळून देणार आहे आपण मस्तपैकी. बोंबीलला जर तळल्यात आहे मग तिकडं टारपाला उचलून टाकायचं नंतर. तर आता आता आपलं म्हणजे वाटण बी सगळं झाले आणि तळून बी झाले, चूल बी चालू राहिली. अंडा असं मस्तपैकी आपण तळणार आहे.
आता हे टाकायचं बरणी, तो रांड तळतय. आपण हे मीठ हे टाकून घेणार चवी नसतात मस्त.
हो ते किती पडलं.
एवढं नाही की टाकायचं.
<laughs>
काय बरं असं झालं,
त्याला चमचे गावते ते का नाही रे?
चमचे म्हणजे ह्या दिवसात टाकून नाही जुळत,
का
ह्या दिवसात तांबारते.
असं आहे का?
हम्म, का तर ओला असल्यामुळं
बर.
ह्या दिवसात नाही तर चमचे ठेवून जुळत. उन्हाळ्यात चमचे हळदीला बी आपण म्हणतो बरं, ते हात लागला ना की तांबाराव ह्या दिवसात सुटतो.
हम्म. असं आहे का?
हा, म्हणून असं आपलं जाखणांनीच टाकायचं. करायच्यात उन्हाळ्यात फायदा. आता त्या अंड्याबरोबर मसाला आणि हे तळून घ्यायचं वाटार.
वाटर.
काही मसाला घेतलाय टाकून. आता एक जीव करून घ्यायचा फक्त. आता हे मग भरती पसारा. हे वाटण जे आज कायच सोपच वाटण वाटलंय सगळं आपण, त्याला सोपच लागतं बोंबलाच्या रेसिपीला.
आता कांदा.
कांदा आणि हे टाकून घ्यायचंय. कढई तर खाली फार करापल्याकतच झाली. एक जीव केला ना मस्त पैकी लागतंय. आणि आता एवढंच वाटणाचं पाणी कढई करापलेली आहे.
ओके.
झाली रेसिपी तयार.
बॉम्बलाच्या
हम्म, आता तरी मग काय आपल्याला लय करायचं नाही, थोडीच मापात करायची त्यामुळं.
टुपकुसवानी तयार होते.
हा,
भाकरी झाली तयार.
भाकरी केल्यात. आता जेवाय बसायचं. कडा आला की आता एक मिनिटात कडे, दोन मिनिटात
त्याला जाळ लाव, जाळ.
जळा लावते ना. आता हे एक हलावलं ना एक सारखं म्हणजे मस्त होत. हलवून घेतले म्हणजे उलाटण्याची बी कमी नाही.
झाली रेसिपी रेसिपी तयार. आणि कर.
हा,
ओके.
आता तोपर्यंत हे पसारा त्याची कोथमीर आहे वाटतं थोडीशी.
हम्म, तेवढी कोथिंबीर टाक वर ना.
आता चांगली तर नाहीच आहे, सुकून गेली पार. बरं कोथमीर घातली ना की कशी टेस्ट येते वाईट.
हम्म बरोबर.
टमाटर कोथमीर आणि आपली खिसणी.
हे असं म्हणजे व्यवस्थित दिसत. आज थोडीशीच कोथमीर आहे बरं, एवढीच आपण टाकून घेणार आहे बोंबलाच्या रेसिपीला वरण.
बघू आज ब उद्या बाजार आहे ना आपल्या गावचा,
हम्म
मग उद्या आता माळव आणू जरा. माळव तर काहीच करत नाही, त्यामुळे जरा आता आज म्हणजे कसं
लागूपाठ शेटाचं छिडू येत
हा
माळव्याला म्हणजे बुधवाराला जायलाच गावलं नाही. बुधवारी गाडी नसल्यामुळं रानात
हा बघू ना, जाऊ ना उद्या.
आणि पावसाने सरपण भिजल्यामुळं बी बराबरा पेटत नाही. आता कालवण शिजलंय आपलं बरं का.
हा
आता तुम्ही घ्या जेवून,
बरं जेवतो, वाढ मला चल.
मला जेवाय वाढती. अहो का मस्तपैकी आपलं कालवण शिजलंय आता.
बरं बरं चालतं. पावसा पाण्याचं वाय जरा सकाळची लवकर मेंढर हलावली का नाही की बरं पडतं. पावसाचं काय भरोसाच नाही बाबा आता. आता वळवाव गेले
कवा बी येऊ शकतो.
का येईल त्याचं काय भरोसा आहे का?
कालवण कडत असल्यामुळे फेस आले का होतंय.
असं त्याला काय जावं टेस्टी झाल्यावर तसंच असतं. हो ती ताटली देवाय जरा हात दे मला. बरं पावसा पाण्याचं ना मेंढर हलून गेली का नाही वाडा पहिल्यांदा लोट म्हणजे काय होईल, वार संडल वाडा हो
सांडू नका खाली पाणी ले.
नाही संडल.
आता घेती कालवण बी खाली उतरून आणि मी बी घेती जीवन घेती.
हम्म आणि तो बी जीव म्हणजे आपलं मेंढर हलवाय मोकळं, तू तुपल्या उद्योगाला मी आपल्या उद्योगाने मोकळा.
मग काय
तर मंडळी सुंदर अशी बोंबलाची आणि अंड्याची रेसिपी झाली. तर जेवायला या बरं का. मस्त झाले कालवण, मस्त एकदम.
आणि वयस दूध या ते चुली मांडून घेती ठेवती.
संध्याकाळच्याला होईल आपल्याला.
मग काय पाऊस बिऊस आल्यावर काय कोण काढायचंच नाही. कशी काय झाले
मस्त झाले, जेवतो मी.
घेते ना जेवण.
सकाळ सकाळी आणि स्वयंपाक पाणी धुणं भांडी उरकाय जरा अवघडच आहे की रे.
मग ते कोण आहे हो?
कुठे ती मालक आहे त्या शेततळ्यावाला, लिहून द्यावं लागेल त्यांना.
चालू करायचं असलं तर पाट उडलं उरकताय नाही का हो?
हा मग काय
झाडान लोटान पुरीची आंघोळ धुणं य आणि च्या पाण्याची भांडी य. आता काय एवढी स्वयंपाकाचीच
नाही नाही, सकाळच्या पारी जेवढं उठलं एवढं चांगलंच असतं.
का तर तिच्यापाशी कुणी नसतं त्यामुळं.
तुला सांगतो, आणि दिवस उगवायच्या आत किमान माणसाची आंघोळ झाली पाहिजे. दिवस उगवायच्या आत आंघोळ झाली का नाही आंघोळ्या सगळ्या माणसाच्या, की कामात धंदा उरकतो.
हम्म सगळे तर कोण आपण दोघच होतोय दोघ.
हा म्हणजे
आणि बाळाला ताट सात वाजेपर्यंत आंघोळ घालता येत नाही.
नाही थंडी गारठीची नाही ना घालून जमत.
हम्म
चल उद्या तो जरा माळव आणतो, मग बघू वांग्या बटाट्याची मस्त रेसिपी बनवू. तर मंडळी, शेतीवाडीची जशी काम असतात का ना शेतीची, सकाळच्या पारी शेतकऱ्यांनी उठायचं, लवकर आटपायचं, आंघोळ्या पांघोळ्या करून जेवण करून शेतीला जायचं रानात. तसंच या मेंढराचं बी जेवढं आपण त्याला कष्ट करील, जेवढं त्याच्याकडे लक्ष देईल तेवढं ते आपल्या फायद्याचं आहे.
म्हणून साठी आता या अनुसया सकाळचं लवकर उठायचं, धुणं भांडी सगळं आता सगळं तिचं टकाटक मध्ये सगळं झालंय. भांडी झालंय, धुणं झालंय, परत तुम्हाला सांगतो मुलीची आंघोळ, आमचे कपडे बिपडे सगळे धुवून झाले ते, आणि स्वयंपाक बी झाला. म्हणजे दहा वाजायच्या आत एवढं काम झालं ना सगळं, धुणं भांडी जेवण दहा वाजायच्या आत की बरं पडतं कामाधंद्याच्या ह्याला.
माग माग राहत काय आता झाडान आणि पाणी आणि गुढी.
हा बस तेवढं अकरा वाजेपर्यंत झालं की निवांत दिवसभर. काय लावून दे माझा. तर अशा प्रकारचं आमचं नियोजन असतं मित्रांनो दररोजचं. हे नियोजन कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची आपली बोंबलाची रेसिपी कशी वाटली हे बी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर थांबतो मित्रांनो इथं, धन्यवाद.